नमस्कार मंडळी, जय श्रीराम. पंचांगानुसार पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ही सतरा जानेवारीला रात्री बारा वाजून चार मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी अठरा जानेवारीला रात्री एक वाजून बावीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार पौष महिन्याची अमावस्या म्हणजेच मौनी अमावस्या ही अठरा जानेवारी दोन हजार सव्वीसला रविवारी असणार आहे. या दिवशी आपण जर काही उपाय केले तर आपल्या अडचणी नष्ट होतात आणि असाच एक नारळाचा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे आणि हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील समस्या, दुःख नष्ट होतील. त्याचप्रमाणे आपल्या मुलांची, घराची, आपल्या पतीची सुद्धा प्रगती होईल. तर हा उपाय आपण कसा करायचा आहे आणि कधी करायचा आहे तर याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये जय भोलेनाथ नक्की लिहा. हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष असं महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते. मराठी महिना संपताना अमावस्या येत असते. अमावस्येच्या दिवशी जर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय केले तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि तिच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील आर्थिक समस्या, पैशांसंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होत असतात. आणि असाच एक उपाय म्हणजे आपल्याला नारळाचा उपाय करायचा आहे. नारळ हे फक्त एक फळ नाही, तर धार्मिकदृष्ट्या नारळाला जिवंत अस्तित्व आहे. नारळाला सुद्धा माणसासारखे दोन डोळे आणि तोंड असते. तसेच नारळाच्या पाण्याला अमृत मानले जाते. नारळाला आपण श्रीफळ म्हणतो, म्हणजेच लक्ष्मी मातेचे फळ. हिंदू धर्मामध्ये यज्ञ, हवन, पूजा विधी, धार्मिक विधी यामध्ये नारळाला विशेष असे महत्त्व आहे. भगवान विष्णूने देवी लक्ष्मी, कामधेनू आणि नारळ यांना सोबत या जगामध्ये आणले होते. त्याचप्रमाणे पौराणिक कथेनुसार महर्षी विश्वामित्रांनी इंद्रदेवांवर रागावून वेगळा स्वर्ग निर्माण केला आणि यावर त्यांचे समाधान झाले नाही म्हणून त्यांनी वेगळी पृथ्वी निर्माण करण्याचा विचार केला आणि त्यात सर्वप्रथम मानवी स्वरूपामध्ये नारळ निर्माण केले गेले. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचा वास मानला जातो. श्रीफळ हे शुभ, त्याचप्रमाणे सुख, समृद्धी, सन्मान आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. नारळ जो आहे तर याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले आहे. तर अशा या नारळाचा आपण उपाय जो आहे तर तो अमावस्येच्या दिवशी करायचा आहे.
नारळाशिवाय ज्याप्रमाणे कोणतेही धार्मिक कार्य पूर्ण होत नाही त्याचप्रमाणे नारळाचे उपाय केले तर त्याचे फळ हे मिळत असते. नारळाचा नैवेद्यसुद्धा देवतांना प्रिय आहे. नारळाच्या बाहेरील जो भाग आहे तर तो अहंकाराचे प्रतीक मानला जातो आणि आतील जो पांढरा मऊ भाग असतो तर हा शांततेचे प्रतीक मानला जातो. नारळ आपण देवाला फोडत असतो. नारळ फोडणे म्हणजे काय, तर आपला जो अहंकार आहे तर तो भगवंताच्या चरणी अर्पण करणे होय. नारळामुळे शुभ कार्य जे आहे तर ते अडथळ्याशिवाय पूर्ण होत असते. पवित्र प्रजनन क्षमता आणि दैवी आशीर्वाद याचे प्रतीक म्हणजे हा नारळ आहे. या दिवशी जर आपल्याला एकाक्षी नारळ मिळाला तर याचा आपल्याला आवर्जून उपाय करायचा आहे आणि जर एकाक्षी नारळ मिळाला नाही तर जो नारळ मिळेल त्याचा उपाय आपण केला तरी सुद्धा चालेल. एकाक्षी नारळ जो आहे तर आपल्याला मिळाला तर आपले भाग्य उजळते असे म्हटले जाते. फक्त आपण एकाक्षी नारळ आपल्या घरामध्ये जरी ठेवला तरी सुद्धा धनसंपत्तीमध्ये वाढ होते, दारिद्र्यता नष्ट होते आणि जीवनामध्ये आनंद येतो अशी धार्मिक मान्यता आहे. तसेच नवग्रहाच्या शांतीसाठी सुद्धा खास असतो. कुंडलीमध्ये एखादा ग्रह कमजोर असेल तर त्या ग्रहाची स्थिती खराब असेल तर एकाक्षी नारळ हा खूप प्रभावशाली आहे. ज्या घरामध्ये एकाक्षी नारळ असतो तिथे देवी लक्ष्मी स्वतः निवास करते. धन धान्य सुख संपत्तीची अशा घरामध्ये कधीही कमी राहत नाही. त्यामुळे एकाक्षी नारळ जर मिळाला तर आवर्जून आपल्याला तो नारळ घरी घेऊन यायचा आहे. एकाक्षी नारळ म्हणजे काय, तर अगदी सामान्य नारळाप्रमाणेच तो असतो, परंतु त्या नारळावरती एक डोळ्यासारखे चिन्ह असते, म्हणजेच एकच डोळा असतो. आपण पाहतो की नारळाला तीन डोळे असतात आणि असा जो नारळ असतो तो एक लाखामध्ये एखादा असतो. भगवान व्यक्तीलाच फक्त एकाक्षी नारळ जो आहे तर तो प्राप्त होत असतो. आता नारळाचे कोणकोणते उपाय करायचे आहेत ते पाहूया. तर आपल्याला एक लाल कपडा घ्यायचा आहे. आपण जे देवघरामध्ये पूजा करत असतो त्या ठिकाणी जिथे माता लक्ष्मीचा फोटो आहे किंवा मूर्ती आहे तर त्यासमोर आपल्याला हे एक लाल कापड जे आहे तर ते अंथरायचं आहे. आपण कोणताही उपाय करताना जेव्हा आपण देवघरासमोर तो उपाय करतो तेव्हा सर्वप्रथम दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता हे कापड देवी लक्ष्मीसमोर अंथरल्यानंतर त्यावरती आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. नारळाची जी शेंडी आहे तर ती देवीकडे करून ठेवायची आहे. नारळ हा न सोलता आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अकरा नाणी घ्यायची आहेत.
एक रुपयाचे, दोन रुपयाची आपल्याला अकरा नाणी घ्यायची आहेत आणि सुद्धा आणि ती सुद्धा या नारळासोबत ठेवायची आहेत. त्यानंतर आपल्याला आता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते सोळा वेळेला आपल्याला म्हणायचं आहे. सोळा वेळेला शक्य नसेल तर किमान तीन वेळेला तरी महालक्ष्मी अष्टकम आपल्याला म्हणायचं आहे. आणि हा जो आपण नारळ ठेवलेला आहे, नाणी ठेवलेलं आहे, त्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर आपल्या जीवनातील ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत, समस्या आहेत, तर त्या नष्ट व्हाव्यात म्हणून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि हा नारळ आणि नाणी त्या लाल कपड्यामध्ये आपल्याला बांधून ठेवायच्या आहेत. दिवसभर आपल्याला माता लक्ष्मी समोरच हा नारळ त्या कपड्यामध्ये बांधून तसाच ठेवायचा आहे. आणि रात्री किंवा दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेला आपल्याला हा नारळ त्या कपड्यासह बांधलेला तसाच उचलून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. त्यामुळे आपल्या जीवनातील ज्या आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. आपण प्रत्येक अमावस्येला असा उपाय करू शकतो. ज्या अमावस्येला आपण हा उपाय केलेला आहे, जो नारळ बांधलेला आहे, तर पुढच्या अमावस्येला पण तोच नारळ जो आहे तर तो तिजोरीतून काढायचा आणि तसाच बांधलेला असताना आपल्याला देवी लक्ष्मी समोर ठेवायचा आहे. त्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत. धूप दीपाने ओवाळायचं आणि पुन्हा आपल्याला तो तिजोरीमध्ये ठेवून द्यायचा आहे. असं आपण प्रत्येक अमावस्येला जरी हा उपाय केला तरीसुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच विष्णू पुराणामध्ये नारळ जो आहे तर तो लक्ष्मीचे प्रतीक मानलेला आहे. पूर्वीच्या काही देवदानवांना माणसाचे बळी दिले जात असत, नंतर काही प्राण्यांचे बळी देऊ लागले, परंतु काही ऋषीमुनींना हे पटले नाही, म्हणून मानवाप्रमाणे दोन डोळे शेंडी असलेल्या नारळाची बळी देण्याची प्रथा पडली आणि म्हणून आपण नारळ जो आहे तर तो देवांना फोडत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला नारळाचा हा उपाय आपण आपल्या व्यवसायासाठी सुद्धा आपण करू शकतो. आपलं जर दुकान असेल किंवा एखादा व्यवसाय असेल तर या ठिकाणी सुद्धा अमावस्येच्या दिवशी एका पिवळ्या कपड्यामध्ये एकाक्षी नारळ आणि अकरा नाणी बांधून उत्तर दिशेच्या कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे. जर एकाक्षी नारळ मिळाला नाही तर कोणतंही नारळ बांधून आपण ठेवू शकतो आणि यावरती सुद्धा आपल्याला लक्ष्मी मातेची सेवा करायची आहे. महालक्ष्मी अष्टकम आपण म्हणू शकतो किंवा लक्ष्मी मातेचा जो मंत्र येतो तर तो आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या दुकानामध्ये किंवा ज्या ठिकाणी आपला व्यवसाय आहे तिथे उत्तर कोपऱ्यामध्ये असणारे पिवळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे.
जरी एकाक्षी नारळ मिळाला नाही तरी कोणताही नारळ बांधून आपण तो ठेवू शकतो आणि यावरती सुद्धा आपल्याला लक्ष्मी मातेची सेवा करायची आहे. महालक्ष्मी अष्टकम आपण म्हणू शकतो किंवा लक्ष्मी मातेचा जो मंत्र येतो तर तो आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या दुकानामध्ये किंवा ज्या ठिकाणी आपला व्यवसाय आहे तिथे उत्तर कोपऱ्यामध्ये पिवळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचा आहे. तसेच नारळ घ्यायचा, कुंकवाने त्या नारळावरती स्वस्तिक काढायचं आणि त्याला आपल्याला एक लाल धागा बांधायचा आहे. आणि हा लाल धागा आपल्याला गुंडाळताना काय करायचं आहे तर सात वेळेला आपल्याला हा धागा गुंडाळायचा आहे. आणि हा धागा गुंडाळत असताना आपल्याला श्रीम असं म्हणायचं आहे. दुसऱ्यांदा श्रीम म्हणायचं, दुसरा धागा गुंडाळायचा. तसं आपल्याला सात वेळेला करायचं आहे. आणि यानंतर हा नारळ एका लाल कपड्यामध्ये बांधून लक्ष्मी मातेसमोर ठेवून त्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं अर्पण करायची आहे. धूप दीपाने ओवाळायचं आहे आणि यानंतर आपल्याला म्हणायचं आहे ओम श्रीम रीम क्लीम यम महालक्ष्मी स्वरूपाय एकाक्षी नारायण नमः. तर असं आपल्याला अकरा वेळा म्हणायचं आहे. जरी आपल्याला एकाक्षी नारळ मिळाला नाही तरी आपण सामान्य नारळ या उपायासाठी सुद्धा वापरू शकतो आणि असा नारळ आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो, त्यामुळे लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन लक्ष्मी मातेच्या चरणी सुद्धा आपण या दिवशी नारळ अर्पण करू शकतो. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.